मंडळी नमस्कार. मंडळी, आज नागाचे कुमठे इथे मैदान पार पडत आहे. आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर गटाला पळाला. आजच्या नागाच्या कुमठे या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुर सोबत पळाला माणिक. माणिक आणि बकासुर आजच्या नागाचे कुमठे या मैदानामध्ये एकत्र गटाला पळाले. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नेमकं काय झालं, सेमीफायनलला पात्र झाले का, नक्की कोणत्या गटामध्ये बकासुर आणि माणिक पळाले, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, आजच्या नागाचे कुमठे या मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये सप्तहिंद केसरी बकासुर आणि माणिक पळाले. तर हो मंडळी, गट क्रमांक 1मध्ये चांगल्या तुफान वेगाने सप्तहिंद केसरी बकासुर आणि माणिक पळाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. तुम्ही बघू शकता गट क्रमांक 1मध्ये बकासुर आणि माणिक कसे पळाले, तुफान वेगाने पळाले आणि दणक्यात सेमीफायनलला पात्र झालेले आहे. सेमीफायनलसाठी बकासुरला आणि माणिकला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. नक्कीच आपल्याला आज बकासुर दणक्यामध्ये कमबॅक करून दाखवेल असेच आशा.